नमस्कार. काव्यामुळे पार्थ आणि नंदिनीच्या समोर सत्य आलेलं असतं, त्यामुळे नंदिनी रागारागात फार्महाऊसमधून निघून गेलेली असते. पार्थ मात्र जीवाला म्हणत असतो, जीवा तू जर का मला एकदा म्हणाला असतास, दादा माझं काव्यावरती प्रेम आहे, दादा मी काव्याशिवाय राहू शकत नाही, अरे तिथल्या तिथे त्याच दिवशी तुझ्या काव्याला मी मुक्त केलं असतं, पण आता खूप पुढे गेलोय जीवा, तुला कळतंय का जीवा? आता काव्या ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे. तू, मी, नंदिनी खूप पुढे गेलेलो आहोत, पण काव्या मात्र अजूनसुद्धा तिथेच आहे. काय करायचं जीवा, तूच बोल ना. आणि काव्या, तुम्हाला तर मी प्रत्येक वेळेला विचारत आलोय, काव्या लग्न करण्याआधी सुद्धा तुमच्याशी बोललो होतो मी, पण तुम्ही मात्र तेव्हा सुद्धा मला सत्य परिस्थिती सांगितलीच नाही. तुम्ही मात्र चुकीचं वागायचं आणि दोष मात्र मला द्यायचा, हे चुकीचं नाही का तुमचं वागणं? खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. काव्या अहो जरा तरी वागत जा नीट, पण तुम्ही मात्र स्वतःचाच विचार करताय. खरं तर मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलेलं, काव्या एक वेळ तुम्ही माझ्याशी कसंही वागलात तरी चालेल, पण मला खोटं बोलणारी बायको अजिबात आवडत नाही. आणि तुम्ही जर का मला त्याच दिवशी सत्य सांगितलं असतं तर कदाचित ही वेळच आली नसती. आणि काव्या, तुम्ही एवढ्या कठोर मनाच्या कधीपासून झालात? अहो तुम्ही हे सर्व सत्य समोर आणण्यासाठी जे प्रयत्न केले ते प्रयत्न करताना तुमच्या नंदिनीताईचा चेहरासुद्धा तुमच्या डोळ्यासमोर आला नाही. तिची काय अवस्था होईल, त्या बिचारीचा काय दोष आहे तुम्हीच सांगा. तिने तर तिच्या पदरात जे पडलं ते स्वीकारलं, आपल्या नवऱ्याला आपला नवरा मानला. जीवा अरे तुझ्यावरती त्या भरभरून प्रेम करतात. खरं सांगायचं तर जीवा, त्यांनी तुला आपलं कधीच मानलंय. तुझ्या आवडीनिवडी, तुझ्या प्रत्येक गोष्टी त्यांना माहीत करून घ्यायच्या असतात. बोल ना जीवा, त्यांचं काय चुकलं? तुम्ही जर का ऑलरेडी त्यांना सांगितलं असतं तर त्यांनी ह्या गोष्टी कधीच केल्या नसत्या. एवढंच काय तर काव्या, स्वतःच्या मनाला विचार, तुझ्या ताईने तुला आणि जीवाला कधीच एकत्र आणलं असतं, बरोबर ना? मी सुद्धा बाजूला झालो असतो. त्यावेळेला काव्या बोलते, मग आता तुम्ही दोघं एकत्र या ना आणि आम्हा दोघांना एकत्र येऊ दे. त्यावेळेला पार्थ बोलतो, डोक्यावर पडलाय? खरं सांगायचं तर काव्या, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करत नाही. आणि काव्या तुम्ही म्हणताय की आम्ही दोघं एकत्र येऊ? अरे नंदिनीच्या मनात आता माझ्याबद्दल धीराशिवाय दुसरी कोणतीच भावना नाही. प्रेम म्हणजे काय आणि प्रेम कोणावरती करतायत तर ते जीवावरती, जीवावरती त्या मनापासून प्रेम करताय. हे ऐकून मात्र काव्याला खूपच राग येतो आणि काव्या बोलते, पार्थ प्लीज बस करा.
काय सारखं सारखं तेच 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 चालू आहे? अहो जरा तरी विचार करा तुम्ही काय बोलताय या गोष्टीचा. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता? खरं तर मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. मला खरं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हे बघा काही झालं तरी मी जीवाची आहे, मी जीवाची राहणार आणि जीवा माझाच आहे. त्यावेळेला जीवा मोठ्याने बोलतो, हे ठरवणारी तू कोण? ज्या दिवशी तुझ्या गळ्यात पार्थ देशमुख यांचं मंगळसूत्र आलं त्याच दिवशी तू माझ्यासाठी कायमची मेलीस. खरं सांगायचं तर तू माझ्या दादाची बायको आहेस आणि तू माझी मोठी वहिनी आहेस, याशिवाय माझ्या मनात तुझ्याबद्दल काही स्थान नाही. आणि काव्या जर का प्रेमाचं म्हणत असशील तर प्रेम संपलं. काव्या, प्रेम तर माझं तुझ्यावरती नाहीच आणि कधीच नसणार आहे. प्रेम जर का कुणावरती म्हणत असशील ना तर फक्त आणि फक्त नंदिनीवरती. नंदिनी माझा श्वास आहे, नंदिनी माझा प्राण आहे, नंदिनीशिवाय मी राहायचा विचारच करू शकत नाही. काव्या, मी तुझ्यावरती प्रेम केलं पण त्या प्रेमाला काडी मात्रही अर्थ नव्हता, त्या प्रेमात विश्वास नव्हता. त्या प्रेमात जर का विश्वास असता तर त्या दिवशी तू दादाच्या हातून गळ्यात मंगळसूत्र काढून घालून घेतलं नसतंस, किंवा मी तुला गळ्यातून मंगळसूत्र काढायला सांगत होतो तेव्हा तू ते मंगळसूत्र काढलं असतंस, पण तू ते काढलंस नाही ना, मग विषयच संपला. त्याच दिवशी तू आणि तुझं प्रेम माझ्यासाठी कायमचं संपलं. हे मी तुला किती वेळा सांगायचं? तुला वाटत असेल तू हे सर्व सत्य नंदिनी समोर आणलंस म्हटल्यावरती नंदिनीचा माझ्यावरचा विश्वास संपला, नंदिनीवर नंदिनीचं माझ्यावरचं प्रेम संपलं. प्रेम कधीच संपत नसतं. खरं सांगू का काव्या, आता तू म्हणशील मग माझं सुद्धा तुझ्यावरती प्रेम आहे. काव्या, तुझं माझ्यावरती प्रेम असेल पण त्या प्रेमाला आता काहीच अर्थ नाही, कारण तू काव्या पार्थ देशमुख आहेस, पार्थ देशमुख यांची बायको आहेस, देशमुखांची मोठी सून आहेस आणि खरं सांगायचं तर माझी आता वहिनी आहेस. मी त्याच अर्थाने आता तुझ्याकडे बघतो. प्रेमाचं जर का म्हणत असशील तर प्रेम माझ्याकडून तरी कधीच संपलंय. आणि प्रेम म्हणजे काय, प्रेमात नक्की काय काय करायचं असतं, कसं वाहून जायचं असतं, तर ते फक्त मला नंदिनीकडून शिकायला मिळालं आणि मी आता नंदिनीच्या प्रेमात पडलोय. तेव्हा मात्र पार्थ जीवाकडे बघतच राहतो. तेव्हा जीवा पार्थचा हात हातात घेतो आणि म्हणतो, दादा मी नंदिनीच्या प्रेमात पडलोय, दादा मी नंदिनीशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, वा जीवा वा, मान्य आहे तू चुकलास, तू सत्य सांगायला पाहिजे होतंस, पण आता जे काही सत्य समोर आलंय ते स्वीकारून तुला आता नंदिनीचा विश्वास संपादन करावा लागेल. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, दिवसाची रात्र करेन, रात्रीचा दिवस करेन, पण माझ्या नंदिनीचं मन मात्र मीच जिंकेन. आता माझी नंदिनी फक्त आणि फक्त माझीच, बाकी कोणाचीही नाही. आता नव्यानेच चॅप्टर सुरू. काव्या चॅप्टर मी कायमचाच क्लोज केलाय, पण काव्या तू माझ्या आयुष्यात जे काही वादळ आणलंस त्या वादळाला आता मी सामोरं जाईन. नव्याने नंदिनीचं मन जिंकेन, नव्याने त्यांच्यावरती प्रेम करेन आणि नव्याने थाटामाटात त्यांना पुन्हा एकदा देशमुखांच्या घरात आणेन. त्याशिवाय हा जीवा देशमुख शांत बसणार नाही. आणि जीवा तिथून जात असतो त्यावेळेला काव्या जीवाचा हात धरते, तेव्हा मात्र जीवाला खूप राग येतो आणि जीवा जोरात हात उडवून लावत म्हणतो, काव्या माझा हात धरायचा नाही, हा हात पकडण्याचा फक्त आणि फक्त नंदिनीलाच अधिकार आहे आणि कायम नंदिनीलाच असणार. खरं सांगायचं तर आता माझ्यावरती नंदिनीचाच अधिकार आहे हे लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र काव्या बोलते, काय चाललंय तुझं जीवा, अरे जरा तरी विचार कर ना. खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागू शकतो जीवा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, काव्या मी तुला कधीच सांगितलंय, मी तुला कधीच विसरलोय, आता तर मला तुझ्यावरती प्रेम करायची इच्छाच नाही आहे. आणि तिथून जीवा निघून जातो. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या सुधारा, आज स्वतःच्या स्वार्थाचा विचार केलात पण नंदिनीचा विचारच केला नाही, खूप चुकलात तुम्ही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्याला तिची चूक कळेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.